Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आणि जनशक्ती पक्षाच्या सर्व तालुकाध्यक्षांनी कोणत्याही प्रश्नासाठी आपण पुढाकार घ्यावे, मी आपला भाऊ म्हणून आपल्या पाठीशी खंबीरपणे कोणत्याही वेळी उभा राहणार, असं मत खासदार वसंतराव चव्हाण यांनी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त नायगाव येथे आयोजित कार्यक्रमात आपले विचार व्यक्त केले. प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नायगाव तालुका शाखेच्या वतीनं शहरातील मार्कंडे मंदिर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी खासदार वसंतराव चव्हाण तर माधवराव बेळगे, नगरसेवक पंकज पाटील चव्हाण, जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल पाटील देशमुख, प्रहारचे जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ हुंडेकर, हनुमंतराव पाटील सुजलेगावकर, गणेश पाटील हांडे, हावगीरराव पाटील, संतोष हनुमंते, राजीव पतंगे, शिवलिंग माटोरे, गंगाधर शेवाळकर, कमलाकर टाकळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि या कार्यक्रमात योगायोगाने प्रहार संघटनेचे नायगाव तालुका अध्यक्ष साईनाथ बोईनवाडा, अनिल शेट्टे, गोविंद लोणे यांचासुद्धा वाढदिवस असल्याने साजरा करण्यात आला. आणि सदर संघटनेच्या वतीनं खासदार वसंतराव चव्हाण यांचा सामूहिकरित्या सत्कार केल्यानंतर खासदार चव्हाण पुढे म्हणाले की बच्चूभाऊ कडू अपंगांसाठी हक्क मागणारा एक बुलंद आवाज आहे. माझ्याकडून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आणि माझ्या विजयासाठी आपण मेहनत घेतली हे मी कदापि विसरणार नाही. आणि म्हणून अपंग बांधवांचे त्यांनी आभार मानले. यावेळी नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह प्रहारचे गोपीनाथ मुंडे, मारुती मंगरुळे, राजेश बेळेगे, साईनाथ बोईनवाड, चंद्रकांत अहिलवार, मिलिंद कागडे, प्रकाश नागोरे, एन डी आढाव यांच्यासह सगळ्यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
आज रोजी नायगाव नगरीमध्ये आदरणीय आमदार व आजी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व तसेच लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय वसंतराव पाटील चव्हाण यांचा सत्कार भव्य दिव्य अशा दिव्यांगाच्या संघटनेमार्फत व पक्षामार्फत प्रहार करण्यात आला. आणि आमचे मित्र साईनाथ बोईनवाड, आमचे मामा अनिल पाटील शेट्टे आणि मुखेडचे सचिव यांचा पण वाढदिवस आमच्या नायगाव नगरीमध्ये केलो व तसेच जे काय आमच्या समस्या होत्या ते आम्ही खासदार साहेबापुढे मांडलो. निराधारचे असो किंवा इतर कोणतेही असो, तो प्रश्न त्यांनी सोडतो असं त्यांनी आश्वासन पण दिलं. आणि आम्हाला आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औरंगाबादला जाण्यासाठी जे काही मदत माझ्याकडून पाहिजे ते तुम्ही सांगा, मी माझ्या पद परीने तुम्हाला सर्व दिव्यांगांना मदत करीन, हे पण आश्वासन दिले. तरी साहेबां खासदार साहेबांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द.
राज्यमंत्री माननीय श्री बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज नांदेड जिल्ह्यातून व तसेच मुदखेड, धर्माबाद व नायगाव तालुक्यात मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करण्यात आला. सारे दिव्यांग बांधव लांब लांबून आमच्या वाढदिवसानिमित्त इथं हजर राहिले. आमचे मित्र शाहीनाथ बैनवाड व तसेच आमचे मुदखेडचे शहराध्यक्ष गोविंदराव लोणे व आमचे सर्व मित्रमंडळी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, बच्चूभाऊच्या व आमच्या मित्रांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आले. सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप जिल्हाभर शुभेच्छा.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.